शाहू महाराजांनी निर्माण केलेला नाट्यक्षेत्रातील तंत्रज्ञानाचा आविष्कार पुन्हा उभा करू, उदय सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य. आगीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची केली पाहणी. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह ते सांस्कृतिक चळवळीतील अस्मिता असून आगीच्या दुर्दैवी घटनेमुळे नाट्यक्षेत्राची फार मोठी हानी झाली आहे. शाहू महाराजांनी निर्माण केलेला नाट्यक्षेत्रातील तंत्रज्ञानाचा आविष्कार लवकरच पुन्हा उभा करू, अशी ग्वाही राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली. केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्यामुळे जे काही नुकसान झालं त्याची पाहणी त्यांनी केली. ते म्हणाले, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या महाराष्ट्राला दिलेला सांस्कृतिक ठेवा एका वर्षात पुन्हा उभा केला तर खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना आनंद होईल आणि याची मला खात्री आहे. 100 वर्षापूर्वी शाहू महाराजांनी तंत्रज्ञानाचा आविष्कार निर्माण केलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच प्रकारचे नाट्यगृह पुन्हा बांधण्याचा सरकारचा मानस आहे आणि त्यासाठी आवश्यक कार्यवाही लवकरात लवकर करू. यावेळी महानगरपालिकेचे श्री सरनोबत, नाट्यक्षेत्रातील कलावंत, निर्माते यावेळी उपस्थित होते. यात विजय पाटकर, आनंद काळे, गिरीश महाजन, आनंद कुलकर्णी, मिलिंद आष्टेकर, प्रसाद जमदग्नी, किरण सिंह चव्हाण, रणजित जाधव यांचा समावेश आहे. नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेऊन नाट्यगृहाची पाहणी केली व एका वर्षामध्ये जसं आहे तसं नाट्यगृह पुन्हा उभारण्यासाठी 20 कोटी रुपयांची घोषणाही केली. मी त्यांचा सहकारी म्हणून नाही तर एक नाट्यक्षेत्रातला नाट्यप्रेमी म्हणून त्यांचे आभार मानतो, असे त्यांनी भेटीदरम्यान पत्रकारांशी बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले, ही आग कशामुळे लागली यामध्ये दोन गोष्टी असू शकतात. एक नैसर्गिकरित्या लागलेली आग आणि कदाचित यामधून चौकशी अंती वेगळेही काही समोर येऊ शकते आणि त्या चौकशीचे आदेशही मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. महापालिका आयुक्तांशी बोलून जर चुकीच्या पद्धतीने काही झाले असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश देणार असल्याचे त्यांनी सांगितले. निर्मात्यांना भाडे परवडेल यासाठी नियोजन करा. नाट्यक्षेत्रात आजच्या काळात श्रोत्यांना तिकिटाचे दर कमी असावेत, यासाठी निर्मात्यांचा निर्मिती खर्च कमी असावा लागतो. म्हणून नाट्यगृह उभारताना ऐतिहासिक बाज कायम ठेवून अंतर्गत सुविधा परवडतील अशा उभारा. यात प्रामुख्याने सौर ऊर्जेचा वापर करून सुरक्षित विद्युत यंत्रणा उभारा. त्यामुळे नाट्यगृहाचे भाडे 50% कमी होईल. तसेच नव्याने बांधकाम नियोजन करण्यासाठी नाट्यक्षेत्रातील अनुभवी लोकांचा समावेश करा. कार्यक्रम घेण्यासाठी काय काय लागते ते अनुभव त्यांच्याकडूनच मिळतील, जेणेकरून भविष्यात नाट्यकला अधिक दृढ होण्यासाठी सर्वसामान्य कलावंत, निर्माते पुढे येतील. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
कोल्हापूरमध्ये 2 दिवसापूर्वी जी दुर्घटना घडली आणि आपलं सांस्कृतिक चळवळीची जी अस्मिता होती केशवराव भोसले नाट्यगृह, त्याला आग लागून त्याची परिस्थिती काय झाली ही देखील मी आज स्वतः पाहणी केलेली आहे. आणि मला असं वाटतं की सांस्कृतिक क्षेत्राची फार मोठी हानी आहे. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्वतः या ठिकाणी व्हिजिट केली आणि जसं हे सभागृह, जसं हे नाट्यगृह होतं तसंच्या तसं बांधण्याचा निर्णय एक वर्षामध्ये घेतलेला आहे. त्याला 20 कोटी रुपयाची देखील तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. मी त्यांचा सहकारी म्हणून नाही तर एक नाट्यक्षेत्रातला नाट्यप्रेमी म्हणून त्यांचे आभार मानतो. परंतु ठरलेल्या वेळेमध्ये जर हे काम आम्ही पूर्ण करू शकलो तर खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी जी काही सांस्कृतिक असेट महाराष्ट्राला दिली होती ती पुन्हा एकदा आम्ही पूर्ववत करू शकू याची खात्री मला आहे. आणि इथे आल्यानंतर 100 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं एक टेक्निकली दृष्ट्या आविष्कार निर्माण केला जाऊ शकतो हे जर कुठं बघायचं असेल तर ह्या नाट्यगृहामध्ये आपल्याला यावं लागेल. आणि त्याच पद्धतीचं नाट्यगृह पुन्हा एकदा बांधण्याचा सरकारचा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर आम्ही कार्यवाही करू. आता ही आग कशामुळे लागली त्याच्यामध्ये दोन गोष्टी असं दिसत आहेत की ही कदाचित नैसर्गिकरित्या देखील लागलेली आग असेल आणि कदाचित चौकशी अंती ह्याच्यातनं वेगळं देखील काहीतरी निष्पन्न होऊ शकेल. त्या चौकशीचे आदेश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मी देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आता बोलणार आहे आणि जर अशा वाईट प्रवृत्तीने जर काही केलं असेल तर ती ठेचून काढण्यासाठी तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.